महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीबद्दल सध्या अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया सुरू आहे. राज्य सरकारने नुकत्याच केलेल्या घोषणानुसार 30 जून 2026 पर्यंत राज्यातील पात्र शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या योजनेबाबतची सविस्तर आणि अद्ययावत माहिती आपण बघूया. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्यानुसार नवीन कर्जमाफी योजनेची अंमलबजावणी सध्या सुरू झालेली आहे. अंतिम मुदत 30 जून 2026 पूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. कर्जमाफीचे निकष ठरवण्यासाठी प्रवीण परदेशी समिती स्थापन करण्यात आली आहे. यावेळी कर्जमाफीसाठी कोणतीही विशिष्ट मर्यादा जसे 2 लाख किंवा 5 लाख न ठेवता पात्र शेतकऱ्यांचे पूर्ण पीक कर्ज माफ करण्याचा सरकारचा विचार आहे. 13 जिल्ह्यामध्ये सध्या प्रक्रिया चालू आहे. ताज्या अहवालानुसार पहिल्या टप्प्यात राज्यातील सर्वाधिक कर्जभार असलेल्या 13 जिल्ह्यांमध्ये तांत्रिक प्रक्रिया आणि लाभार्थी पडताळणीला वेग आला आहे. 1 जानेवारी 2026 पासून राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंतच्या शेती किंवा पीक कर्जासाठी लागणारे मुद्रांक शुल्क पूर्णतः माफ करण्यात आले आहे. त्यामुळे कर्ज घेताना होणारा खर्च कमी झाला आहे. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना 2019 यामध्ये 2 लाख रुपयापर्यंतचे थकीत कर्ज माफ करण्यात आले होते. ज्याचे लाभ रखडलेले होते त्यांच्यासाठी पुन्हा पोर्टलद्वारे प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 या योजनेमधील पात्र व वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी निधीची तरतूद करून लाभ देण्याचे काम सुरू आहे. कर्जमाफीच्या याद्या सहसा टप्प्याटप्प्याने जाहीर होतात. तुम्ही आता बघू शकता तपासणी कशी करायची ते. तुमच्या गावातील आपले सरकार केंद्र म्हणजे CSC सेंटरला भेट देऊन यादीत नाव आहे का ते तपासून घ्या. ज्या बँकेतून कर्ज घेतले आहे तिथे नवीन शासन निर्णयानुसार तुमची माहिती अपडेट झाली आहे का याची चौकशी करा.